नमस्ते, कसे आहात फ्रेंड्स? आज मी लाईव्ह पहिल्यांदाच येत आहे आणि लाईव्ह येण्याचं कारण की मला ह्यातली काही यूट्यूबचे नॉलेज वगैरे काय जास्त माहिती नाही आहे, त्यामुळं मी आज पहिल्यांदाच मोबाईलवर बघून बघून लाईव्ह येत आहे. लाईव्ह येण्याचं कारण माझा छोटासा चॅनल आहे, संगीता दादा Kavya Shelar. Kavya Shelar ही माझी नात आहे. माझी नात मुलीची मुलगी आहे, ती माझ्याकडेच असते. कारण या मुलीला दोन दोन मुलं सांभाळायचं होत नाही, त्यामुळं ते मुलगी माझ्याकडेच असते असते. तरी पण सर्वांनी जर सपोर्ट केला तर माझा चॅनल लवकर ग्रो होईल. पहा, काव्याचे छोटे छोटे आपले फोटो अस व्हिडिओ असतात. जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला काही जास्त माहिती नसल्यामुळं मी काही जास्त बोलू शकत नाही. मी आज पहिल्यांदाच लाईव्ह डेअरिंग करून आलेली आहे आहे आलेले. तरी जर काही चुकलं वगैरे बोलताना तरी पण क्षमा असावी. तर मी आत्ता खूप म्हणजे माझ्या नातीबरोबर आपलं सहज बसल्या बसल्या व्हिडिओ करत असते. हे असं का नाही की ह्यानी एडिटिंग वगैरे करून, असं काही नाही. मी आपलं साधे सिंपल व्हिडिओ मुलीचे नातीचे टाकत असते, तिच्याबरोबर माझे पण टाकत असते. जर तुम्हाला कोणाला आवड आवडत असतील तर सपोर्ट करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. माझ्याच पहिलीच दुसरी वेळ असेल, म्हणजे कसं बोलायचं कसं करायचं मला काही समजत नाही अजून. अजून चॅनल माझा मोनोटाईज झालेला नाही आहे. ग्रामीण भागातलं खेडेगावमध्ये आम्ही राहतो. केडगाव थ चौफुला चौफुल्यामध्ये आम्ही राहतो, थोरात मळ्यामध्ये. आपले सहजच नात माझी खूप हुशार असल्यामुळे मी तिला सहज असे घेऊन व्हिडिओ करत असते.
एकटीच बोलते का मग?
गावामध्ये कसं असतं आपलं काही फावला वेळ म्हणजे आता ही माझी नात आहे. ही अशी खूप हुशार असल्यामुळं मी तिला थोडेसे आपलं हे करून बनवत असते व्हिडिओ. घरात जास्त एवढं कोणाचं प्रोत्साहन नाही आहे व्हिडिओला, पण आपली आवड म्हणून एक मला खूप आवड आहे व्हिडिओ बनवायची ह्याची, म्हणून माझी आवड म्हणून मी हे करत असते आणि आपले टाकत असते व्हिडिओ तिचे. तरी आता दुसऱ्या वेळेस थोडंसं जरा आत्ताच व्यवस्थित जमलं तर दुसऱ्या वेळेस परत अजून छानपैकी लाईव्ह येऊन फ्रेंडशी बोलल. माझं यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करणारे करा. मला लाईव्ह कसं यायचं हे सुद्धा माहीत नव्हतं, पण मी आज मोबाईलमध्ये बघून बघून असं हे करून मी आज लाईव्ह आलेली आहे. ते पण आता भेटला म्हणून म्हणलं बघावं तरी कसं लाईव्ह जातात ते, जमतं का आपल्याला. ह्यामुळे मग आत्ताशी थोडंसं कुठे जमायला लागलंय, तर मग आता ह्याच्यानंतर अजूनही चांगलं बोलता येईल ना. माझ्या मुलीची मुलगी आहे ती. असं गावाकडे म्हणजे कसं सगळ्या लोकांना असं हे करून बघावं लागतं व्हिडिओ वगैरे करताना. तर खूप असे म्हणजे नावं ठेवतात, काय करते हे असं म्हणतात, त्यामुळं थोडंसं काळजी घ्यावी लागते. नमस्ते. काय चुकलं असेल, काही बोलण्यामध्ये हे झालं असेल तर सर्वांनी माफ करा. का दुसऱ्या वेळेस आता समजलं मला लाईव्ह वगैरे कसं येतात ते, मग आता पुढच्या वेळेस थोडासा चांगला प्रयत्न करेल आणि लाईव्ह येण्याचं हे करेल. नमस्ते सर्व फ्रेंड्सला.